आता एक मोठी बातमी सध्या समोर येते. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये सध्या बैठक सुरू असल्याची माहिती समोर आली. अर्थ खात्याच्या अधिकाऱ्यांसोबत ही बैठक सुरू आहे. तर लवकरच महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. दहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाईल आणि त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde यांच्यामध्ये बैठक सुरू झाल्याची माहिती आहे. तर अर्थ खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सध्या आढावा घेत असल्याची माहिती समोर येते. दहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. त्यामुळे आता अवघे काही दिवस शिल्लक असताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून अर्थ खात्यासंदर्भातला सर्व आढावा हा घेतला जातोय. त्यामुळे एकंदरीतच या अर्थसंकल्पाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळाकर यांच्याकडून. मनोज, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची अर्थ खात्यांच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक सुरू आहे, का अधिक अपडेट?
नक्कीच आपण बघितलं, राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक बोलवण्यात आलेली होती आणि ही राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झालेली आहे आणि त्यानंतर आता बघितलं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांची बैठक सुरू आहे. आपण बघितलं तर आता तीन तारखेला अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आणि दहा तारखेला अर्थसंकल्प अधिवेशन हे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे मांडणार आहेत आणि या संदर्भात आपण बघितलं अधिकाऱ्यांसोबत ही बैठक सुरू आहे आणि या अधिकाऱ्यांसोबत आता काय काय निर्णय ह्या घेतले जातात आणि कसं पद्धतीने अर्थसंकल्प मांडला जाणार याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा आहे. तसंच आपण बघितलं पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे नाशिक जिल्ह्याबाबतच्या त्याबाबत देखील या बैठकीमध्ये कुठेतरी चर्चा होऊ शकते अशी देखील माहिती मिळत आहे. अंकिता.
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच आता अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर त्याचबरोबर पालकमंत्री तिढाच्या पार्श्वभूमीवर या तिघांमध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये बैठक सुरू आहे.